समाज कार्यासाठी त्यांनी कसली कंबर, पडळकर साहेब एक नंबर. समाज कार्यासाठी कसली कंबर, गोपीचंद साहेब एक नंबर. आमचाच आमदार होणार हाय बघा यंदाच्या वर्षामध्ये. आमचाच आमदार होणार हाय बघा यंदाच्या वर्षामध्ये. माझ्या सर्व मित्रांना, या सर्व माझ्या भावांना एक विनंती कशी आहे माहित आहे? सर्वांनी काय म्हणायचं? छाती ठोकून करतोय दावा, तुम्ही किती बी ताकद लावा. छाती ठोकून करतोय दावा, तुम्ही कितीही ताकद लावा, माझ्या मागं हटणार कधी. अरे आमचाच आमदार होणार हाय बघा यंदाच्या वर्षामध्ये. आमचाच आमदार होणार हाय बघा यंदाच्या वर्षामध्ये. आमचाच आमदार होणार हाय बघा यंदाच्या वर्षामध्ये. आमचाच पडळकर साहेब होणार यंदाच्या वर्षा. नेता आहे सर्व हक्काचा, नेता आहे लाडका सर्वांचा, हो मागे ना हटणार कधी. महाराष्ट्राचा ठाण्यावा गोपीचंद पडळकर साहेब कसा आहे माहित आहे?
बाबा कधी सुद्धा मागं हटणार नाही म्हणताना तर आपल्या जत तालुक्यामध्ये येऊन आमदार करायचे आहे.
साऱ्या लोकांच्या हाय हक्काचा, साऱ्या लोकांच्या हाय हक्काचा, नेता लाडका यो सर्वाचा. साऱ्या लोकांच्या हाय हक्काचा, नेता लाडका यो सर्वाचा. अरे ह्यो मागे ना हटणार कधी. गोपीचंद पडळकर साहेब मागे ना हटणार कधी. अरे आमचाच आमदार होणार हाय बघ यंदाच्या वर्षामध्ये. आमचाच आमदार होणार हाय बघ यंदाच्या वर्षामध्ये. आमचाच आमदार होणार हाय बघा यंदाच्या वर्षामध्ये. आपलाच आमदार होणार हाय बघा यंदाच्या वर्षामध्ये.
सर्वांनी काय म्हणायचं माहित आहे? छाती ठोकून करतोय दावा, छाती ठोकून करतोय दावा, तुम्ही कितीही ताकद लावा, आम्ही मागे न हटणार कधी, आम्ही मागे न हटणार कधी. अहो आपलाच आमदार होणार आहे बघा यंदाच्या वर्षामध्ये, आपलाच आमदार होणार आहे बघा यंदाच्या वर्षामध्ये. आज आम्हीच ही मारणार, गोपीचंद पडळकर आमदार होणार, गुलाल आपण सर्वांनी उधळणार, असं मागं न हटायचं कधी. अरे भावानो, अरे आपलाच आमदार होणार आहे बघा यंदाच्या वर्षामध्ये, आपलाच आमदार होणार आहे बघा यंदाच्या वर्षामध्ये. कसं येता गोपीचंद पडत्यात सारी बंद, मनामध्ये स्थान त्यांच्या हाय. सर्वांच्या मनामध्ये स्थान त्यांचं हाय. गोपीचंद साहेबांचा दणका सोसायचा नाही बाबा, सोसायचा नाही. पडळकर साहेबांचा दणका सोसायचा नाही गड्या, सोसायचा नाही. पडळकर साहेबांचा दणका सोसायचा नाही बाबा, सोसायचा नाही. पडळकर साहेबांचा दणका सोसायचा नाही बाबा, सोसायचा नाही. येता गोपीचंद, अरे पडतात सारे बंद, साऱ्यांच्या डोळ्यात स्थान त्यांचं हाय, साऱ्यांच्या हृदयात स्थान त्यांचं हाय. गोपीचंद साहेबाचा दणका सोसायचा नाही गड्या, सोसायचा नाही. गोपीचंद साहेबाचा दणका सोसायचा नाही बाबा, सोसायचा नाही. पडळकर साहेबाचा दणका सोसायचा नाही बाबा, सोसायचा नाही. पडळकर साहेबाचा दणका सोसायचा नाही बाबा, सोसायचा नाही.
एवढी विनंती म्हातार बाबाला, एवढी विनंती म्हातार बाबाला, गोपीचंद साहेब आमदार व्हावा. एवढं साखर देवाच्या पुढं ओ देवा सोडवा आमचं कोड. एवढं साखर देवाच्या पुढं ओ देवा सोडवा आमचं कोड. एवढी विनंती म्हातार बाबाला, एवढी विनंती खंडेरायाला, गोपीचंद साहेब आमदार व्हावा. साखर देवाच्या पुढे ओ देवा सोडवा आमचं कोड. एवढं साखर देवाच्या पुढे ओ देवा सोडवा आमचं कोड. एवढं साखर देवाच्या पुढे ओ देवा सोडवा आमचं कोड. राजोबाच्या वाडी जावं बघा दादा साहेब पांढरे. दादा साहेब बघा मामाने आणि विठ्ठल बघा कटरी आणि सचिन पांढरे देव बघा अनिल कटरी ढाण्या वाघाई 1000 रुपये. तुम्ही कितीही ताकद लावा, आम्ही मागे हटणार कधी. मग कसं मामा, अहो आपलाच गुलाल उडणार हाय बघ औंधाच्या वर्षामध्ये, आपलाच गुलाल उडणार हाय बघ औंधाच्या वर्षामध्ये. आली आली संधी सोडायची नाही व, बघा ही पाहुणं कधी. आली आली संधी सोडायची नाही व, बघा ही पाहुणं कधी. आणि आपलाच आमदार होणार हाय व औंधाच्या वर्षामध्ये, आपलाच आमदार होणार हाय व औंधाच्या वर्षामध्ये.
गोपीशेठच्या नावाई बघाया आकाशमध ज्ञानी करणार आपण सक्सेसफुल. अरे मागं नाही हटायचं कधी. आता कसं भावानो, अरे आपला आमदार होणार आहे बघा औंधाच्या वर्षामध्ये. आपला आमदार होणार आहे बघा औंधाच्या वर्षामध्ये. कोणाला सुद्धा भ्यायचं नाही, का तर मतदान हे आपला हक्क आहे.
होय, होय.
मतदान म्हणजे आपला हक्क आहे. कुणाचा गुलामगिरी करायची आपल्याला काही गरज नाही.
बरोबर आहे.
काय म्हणते? सगळ्यांना संधी दिली, एकदा गोपीचंद साहेबांसाठी संधी दिली. म्हणून काय म्हणलंय? छाती ठोकून करतोय दावा, छाती ठोकून करतोय दावा, कोणी किती बी ताकद लावा, आता मागं नाही हटायचं कधी. अरे आपला आमदार होणार हाय बघा यंदाच्या वर्षामध्ये, आपला आमदार होणार हाय बघा यंदाच्या वर्षामध्ये. आपला तर गुलाल उडणार आहे बघा औंधाच्या वर्षामध्ये. अरे आपलाच गुलाल उडणार आहे बघा औंधाच्या वर्षामध्ये. आकाशामध्ये एक मतदान दे. अरे दे, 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 एक मतदान दे. धन्यवादाला आमदार होऊ दे, गोपी साहेबाला आमदार होऊ दे. दे, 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 एक मतदान दे. अरे दे गड्या दे, एक मतदान दे. जीवनाची घडी एकदा बसवून घे, जीवनाची घडी एकदा बसवून घे. दे देवा दे एवढा आशीर्वाद दे. अरे दे देवा दे एवढा आशीर्वाद दे. साहेबाला आमदार होऊ दे, पडळकर साहेबाला आमदार होऊ दे.
दे देवा दे उजवा कौल दे, दे देवा दे एवढा उजवा कौल दे. गोपी साहेबाच्या नावानं गुलाल उधळू दे, गोपी साहेबाच्या नावानं गुलाल उधळू दे. दे गड्या दे एक मतदान दे, अरे दे गड्या दे एक मतदान दे. जीवनाची घडी तुझ्या बसवून घे, जीवनाची घडी तुझ्या बसवून घे. गुलालवाडी.